मी माझी ना आईची खणा नारळानं ओटी भरण्याचा उद्देश समजून घ्या की पूर्ण भा महाराष्ट्रभरातून ओटी भरायला, खणा नारळाने अंबामातेची ओटी भरायला देशभरातून, महाराष्ट्रातून कोल्हापुरात येतात. तर खऱ्या अर्थानं तमाम महाराष्ट्रातल्या राज्यातल्या dhangar समाजाची आमची अंबाबाई किंवा जी देवी आज साक्षात ही बिरुदेवांची आई म्हणजे आमच्या तमाम राज्यातली ही माता लक्ष्मी माता, की जे सगळं वैभव सामाजिक, राजकीय, आर्थिक नव्हे तर हे सगळं प्रशासकीय वैभव, घरापर्यंतचा लाल दिवा कुठलाही करणं, बुद्धीच्या जोरावरती जे जन्म दिला, पण खऱ्या अर्थानं या मातेला नमन करणं राज्यातल्या तमाम जनतेच्या वतीनं हे मला खूप महत्त्वाचं वाटते.
हां, हां.
त्याचं कारण असं आहे की या राज्यामध्ये जी आई किंवा जे वडील यांच्याकडे जर बघितलं तर असं वाटते की पवित्र, की त्यांच्या उदरातून हा जो बिरदेव डोणे जे जन्माला आला, त्यांचं नाव पण बघा, आईचं नाव आणि वडिलाचं सिद्धप्पा, म्हणजे खऱ्या अर्थानं हे आमचं सिद्धप्पा आणि बिरोबा म्हणजे हे वैभव पूर्ण महाराष्ट्राला, हे म्हणजे आज साहेब झाले पास झाले हा भाग नाही आहे, पण त्यांची बघा इथं घरात आल्यानंतर सुद्धा मला असं वाटतं की एक सात्विकता दिसते आणि पवित्रपणा दिसतोय.
बरोबर.
त्यामुळं खऱ्या अर्थानं त्यांच्यातलं जे आणि आपले जे साहेब आहेत बिरदेव साहेब, ते त्यांचं बोलताना राज्यामध्ये आम्ही सगळे व्हिडिओ बघतोय, एक त्यांच्यातला जो dhangar समाजातला साधेभोळेपणा, म्हणजे आज एवढ्या उच्च पदावर जाऊन सुद्धा dhangar समाजातला साधेभोळेपणा आणि जो प्रेमातलं अंतःकरणातलं जे विषय असते ते कसं दिसून येते ते तमाम राज्य बघतोय. आणि राज्यातल्या ह्या सगळ्या माणसांनी हे बघत असताना हे सगळ्या या गोष्टी होतात. म्हणून पांढरे साहेब या ठिकाणी नमूद करा वाटते की मला पहिल्यांदा ओढ लागली आई वडिलांची, कारण ज्या आईनी ज्या उदरातून जन्म दिला, ज्या वडिलांनी हे केलं, ते खूप म्हणजे खऱ्या अर्थानं म्हणजे हे उद्धार करण्याचं काम बिरदेव डोणे सरांनी साहेबांनी केलं. पण ज्या आई वडिलांनी लहानपणापासून जे संस्कार दिले आणि जे त्यांच्यावरती जे संस्कार केले, मग त्या त्याच्यात मग ती मामा असतील, बाकी सगळी मंडळी असेल, या सगळ्यांचा ही भूमिका महत्त्वाची आहे. म्हणून खऱ्या अर्थानं मला असं वाटलं आणि आदरणीय आमच्या पक्षाचे नेते, मी ज्या शिवसेनेत काम करतो शिंदे साहेब, शिंदे साहेब महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीचे नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब. साहेबांनी मला आदेश दिला, साहेब म्हटले अरे बिरुदेवांचा सत्कार राज्य करतोय, देश करतोय, पण ज्या आईनं जन्म दिलाय त्या आईची खऱ्या अर्थानं खरा नारळानं ओटी भरणं आणि त्या मातेचं कौतुक करणं हे अत्यंत महत्वाचं आहे, असं आमच्या आदरणीय शिंदे साहेबांनी मला सांगितलं. म्हणून मी माझी आई, बिरुदेवांची आई, तमाम राज्यातल्या आमच्या dhangar समाजातल्या सगळ्या अशा या जनतेची आई, आईच्या ऊर दाटून आलेला आहे, आनंद अश्रू आलेले आहेत, आई आईला हुंदका येतोय या ठिकाणी. अमोलजी अत्यंत आनंदाचं वातावरण आहे, आईचा हुंदका आवरत नाही, कारण एका सामान्य मेंढपाळाचा पोरगा मला सुद्धा हुंदका आवरत नाही की तमाम राज्यातल्या बिरुदेवांना माहित नसलेला कोणी असेल, सिद्धारायम्मा असेल, कोणीही dhangar असेल घरातला, त्या सगळ्यांनी जे स्टेटस ठेवलं ते सन्मानाचं काम राज्यामध्ये देशामध्ये की जे मुख्यमंत्री होतील, पंतप्रधान होतील, याच्यापेक्षाही पलीकडचा आनंद जर राज्यातल्या तमाम dhangar समाजाला झाला, बालावरच्या, वाड्यावरच्या, वस्त्यावरच्या, कोळी, तेली, वडार, वंजारी अशा छोट्या छोट्या जे भटके आहेत या भटक्यांना आनंद प्रचंड मोठ्या पद्धतीने झाला. म्हणून या मातेला नतमस्तक होताना तमाम राज्यातल्या या सगळ्या मातेंचा आशीर्वाद सुद्धा या तमाम बाकीच्या अभ्यास करणाऱ्या मंडळीला या पुढच्या काळात मिळेल असा आशावाद करतो. आणि खरंच वडिलांची सुद्धा भूमिका सिद्धप्पा, जे आमच्या dhangar समाजाच्या मध्ये सिद्ध म्हणजे सिद्ध पुरुष असतो किंवा जे सिद्धप्पा नाव असतं, खऱ्या अर्थानं या आमच्या dhangar कुळाचा उद्धार या ठिकाणी झाला याचा मला आनंद वाटतो. आणि आदरणीय बिरुदेव सरांनी जो काही अत्यंत अभ्यास करून अत्यंत जो संघर्ष उभा करून जो हे I J I I P S जे मिळवलं ते आमच्या सगळ्यासाठी सन्मानाचा विषय आहे. म्हणून मी राज्याचा shivsena ओबीसीचा अध्यक्ष म्हणून तमाम राज्यातल्या माझ्या ओबीसी व्हीजेएनटी भटकेमुक्त म्हणजे dhangar समाजच नाही, इथला कैकाडी, रामोसी, लोणारी, वडार, नंदीवाला, गोसावी, टकारी, लोहार म्हणजे अशा छोट्या छोट्या जाती, सोनार असेल या असे नंदीवाला असेल म्हणजे घडसी असेल, अशा छोट्या छोट्या जातींच्या वतीचं मी जे नेतृत्व करतो त्या जातीच्या वतीनं खरंच मी बिरदेव डोणे साहेबांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. तुम्ही एक आशा दिलाय, तुम्ही एक विश्वास दिलाय, तुम्ही एक ऊर्जा दिली आणि म्हणून या पुढच्या कालावधीमध्ये या सगळ्या समाजाला एक तुम्ही यश प्राप्त करून एक मार्ग दिलाय, मार्गदाता झालाय. म्हणून खऱ्या अर्थाने या पुढच्या कालावधीमध्ये आणि तुमच्या हातून सुद्धा या सामान्य माणसाला निश्चितपणे न्यायाचं आणि न्याय देण्याचं काम मिळेल असंही मला विश्वास वाटतो. म्हणून जाता जाता या आणि मला दुसरा एक आनंदाचा भाग वाटतोय, या परिसरात गावात आलो, या गावात या गावाच्या एंट्री करताना गावातली कमान असेल, एखाद्या फार्म हाऊसमध्ये किंवा एखाद्या म्हणजे फाईव्ह स्टार सेवन स्टार हॉटेल्समध्ये किंवा एखाद्या चांगल्या म्हणजे कोकणामध्ये केरळमध्ये जाताना जो रम्य असं वातावरण आहे तशा पद्धतीचं गाव मी सगळ्यात जर प्रेमात पडलो असेल तर बिरदेवांच्या गावामध्ये येणगे गाव, अरे गाव किती सुंदर. मी एखाद्या ग म्हणजे अति हिरव्यागार रानामध्ये घर बांधलेलं असते, एकच घर, पण हे अख्खं गाव हिरव्यागार रानामध्ये वसलेलं आहे, त्याचा सुद्धा मला आनंद आहे. म्हणजे बिरदेवा खरंच. आणि बाळूमामा हाकेच्या आत, बाळूमामा या म्हटलं तर बाळूमामा या ठिकाणी हाकेला येणाऱ्या अंतरावर बाळूमामा पण आहे. म्हणजे हा सगळा दैदिप्यमान इतिहासाचा खऱ्या अर्थानं हा बिरदेव बाळूमामाच्या अवतारामध्ये आमच्या dhangar कुळीचा उद्धार केला असा मला विश्वास वाटतो. म्हणून बोला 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 बाळूमामाच्या नावानं, बोला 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 बाळूमामाच्या नावानं, भाकूबाईच्या नावानं, बोला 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 बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या घोड्याच्या नावानं, बाळूमामाच्या घोड्याच्या नावानं, बिरदेव साहेबाच्या नावानं.
व्ही जे एन टी विभागाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय श्री बाळासाहेब किसवे यांनी आज बिरदेव डोणे यांच्या घरी येऊन त्यांच्या आई वडिलांचा हृदय सत्कार केला. त्याचबरोबर त्यांच्या मातोश्रींची त्यांनी खणा नारळानं ओटी भरलेली आहे आणि त्यांच्याकडून देखील त्यांनी आशीर्वाद घेतलेला आहे. त्यांचा राज्याचा दौरा या ठिकाणी सुरू आहे आणि आज ते कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले असता यमगेला आले आहेत. आपण त्यांच्याकडून या संदर्भातली अधिक माहिती घेऊयात. महाराष्ट्रातल्या सर्व जनतेच्या वतीनं मी तुमचं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि तुमच्या दौऱ्याला या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा देतोय. आज तुम्ही यमगेला आला होता, काय उद्देश होता यमगेला येण्यापाठीमागे ते जरा सविस्तर सांगा.
तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला जय maharashtra, जय मल्हार. आज राज्यामध्ये एक चांगलं जल्लोषाचं वातावरण आहे. तमाम राज्यातील dhangar समाजात नव्हे, dhangar समाजात तर आनंदाचं वातावरण आहेच, दिवाळी आहेच, परंतु तमाम इथल्या भटक्या विमुक्त ओबीसी जेएनटीतल्या छोट्या छोट्या जातींमध्ये सुद्धा अत्यंत आनंदाचा दिवस म्हणजे की जेव्हा देशाच्या लोकसेवेचा निकाल लागला स्पर्धा परीक्षेचा, तेव्हा देशामधून पाचशे एक्कावन्नाव्या क्रमांकावर I P S ही पद घेऊन बिरदेव डोणे, dhangar समाजाच्या कुळीतला बिरदेव सिद्धप्पा डोणे यांनी हे जे विजय घेतला आणि ते आज I P S म्हणून या राज्यामध्ये एक पद मिळवण्याचं काम केलं.
गावात असेल की हां
राज्यातल्या तमाम जनतेच्या वतीने, हजारो लोकांच्या वतीने बिरदेव साहेबांचा गेली पंधरा दिवस झाले सातत्याने सत्कार होतोय. मी या नगरीत आलो, या यमगे नगरीत, तर त्यांच्या घरासमोरून माझ्या समोर पंधरा मिनिटामध्ये दोन गाडीचे जे गाडी असते ती गाडी घंटा गाडी कचऱ्याची, त्याच्यात फक्त आणि फक्त जे पुष्पगुच्छ आणि त्यांना आलेल्या सत्कारांचे हार, पुष्पगुच्छ हे सगळे या गाड्याच्या गाड्या भरून माझ्यासमोर एक आनंदाचा दिवस की आयुष्यामध्ये मी पहिला बघितला असेल, मुख्यमंत्री झाला असेल, पंतप्रधान झाला असेल, पण एवढे टेम्पो न भरून त्यांच्या सत्काराचं साहित्य नेण्याचा माझ्या अर्ध्या तासाच्या दोन वेळा गाडी घंटा गाडी येऊन तो कचरा म्हणजे सत्काराच्या ह्या सगळा घेऊन जात होती, हे मला आनंद वाटला. आणि मला दुसरी गोष्ट, मी एवढ्यासाठी इथं आलो की आमचे राज्याचे नेते, मुख्य नेते shivsena चे एकनाथ शिंदे साहेब, नेहमीच एकनाथ शिंदे साहेबांचा सामाजिक दृष्टिकोन वेगळा आहे. त्यांनी मला सांगितलं सगळी लोक बिरदेवांचा सत्कार करतायत, गौरव करतायत, अरे पण आई अंबा भवानी तुळजापुरात वास कोल्हापूर नगरीमध्ये, करवीर नगरीत वास्तव्य करते. आई आई अंबाबाईचा दर्शन घेऊन साक्षात बिरदेवांची आई म्हणजे अंबाबाई, आमच्यासाठी तमाम राज्यातल्या dhangar समाजासाठी बिरदेवांची आई ही अंबाबाई. या अंबाबाईचं, या माझ्या मातेचं, लक्ष्मी मातेचं दर्शन घ्यावं की ती अशा सुपुत्राला जन्म दिली की जे सुपुत्र या सगळ्या समाज, राज्यातल्या तमाम राज्यातल्या समाजाला एक ऊर्जा देण्याचं आणि एक ताकद देण्याचं काम आणि एक विश्वास, आत्मबल देण्याचं काम देण्याचं काम या बिरदेवाने केलं.
किसवे साहेब तुम्ही
आणि त्या बिरदेवाला जन्म घालणारी सिद्धप्पा, आमच्या dhangar समाजात सिद्ध पुरुष जे म्हणतात सिद्धप्पा, अरे बिरदेवांचा वडील आहे सिद्धप्पा आणि हा बिरोबा, सिद्धप्पा बिरोबा हा संगम हा नियतीलाच मान्य होता. हा नैतिक जो यांचा जो प्रवास आहे किंवा यांनी जे संस्कार घडवले आणि या संस्काराच्या जोरावरती या छोट्याशा गावातल्या यमगेमधला हा बिरदेव डोणे हे राज्याच्या, देशाच्या, केंद्राच्या आणि जागतिक पातळीवर विश्वविक्रम मोडून एक चांगल्या कौतुकास पात्र ठरलेले आहेत.
टाका टाका टाका.
म्हणून त्या साहेबांचा सत्कार करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं ज्या मातेच्या उदरातून हा हा बाळ जन्म घेतला त्या खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये दिलेला संस्कार चांगल्या पद्धतीने परत एक व्हावं आणि त्या मातेचं दर्शन घेऊन नतमस्तक त्या मातेच्या चरणाची धूळ, त्या वडिलाच्या चरणाची धूळ माझ्या माथ्याला लावून परत राज्यभरामध्ये माझा दौरा करावा आणि त्या मातेच्या चरणाची धूळ कडाडून त्या मातेने भावनिक झालं, हृदय आनंद अश्रू त्यांच्या डोळ्यातून आले वडिलांच्या, मला आनंद वाटला आणि माझं इथं येणं सार्थकी झालं.
थोडं टाका की त्यात.
अंबाबाईच्या दर्शनापेक्षा माझी ही अंबाबाई आणि बाजूला हाकेवरती बाळूमामा म्हणून जर हाक मारलं तर बाळूमामाच्या आदमापूरचं गाव, या गावामध्ये म्हणजे हा सगळा संगम माझ्यासाठी अत्यंत आनंदाचा आहे.
हम्म हम्म ओके.
amolpandhare साहेब, आपण विचारलात की आपण कशासाठी आलात, तर केवळ आणि केवळ हे जे रत्न जन्माला घातलंय त्या मातेचं आणि त्या सिद्धपुरुषांचं दर्शन घेण्यासाठी आणि माझा माता पवित्र करण्यासाठी मी या ठिकाणी आलोय, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
ताईनं सगळ्या maharashtraच्या हृदयाला पाझर फोडला. हा, रडलीच अशी का नाही तर अं, maharashtra जाहीर या दरम्यान तुम्ही अ, बिरदेवांच्या बहिणीची देखील अ, खना नारळानं ओटी भरली.
नक्कीच या आमच्या माझ्यासोबत असलेल्या माझ्या सहकारी आमच्या ताई ज्या आहेत आलेल्या आमच्या कोल्हापूरच्या अध्यक्ष आहेत त्या पद्मजा ताई, त्यांनी सुद्धा मला रात्रीच बोललं होतं की बहीण सुद्धा, कारण बहीण ज्या दिवशी गुरुदेव आले त्या दिवशी बहीण कडाडून एकमेकाच्या बहिणीची मिठी सबंध maharashtra बघतोय आणि हाच बिरुदेव स्पर्धा परीक्षेत विजय होऊन सुद्धा तमाम राज्यातल्या भावा बहिणींचं नातं सुद्धा वृद्धिंगत करतोय आणि ताकदीन भावा बहिणीचं नातं काय असते, मिठी काय असते भावा बहिणीची, काय ओलावा असतो, काय प्रेम असतो, याच आमच्या dhangar कुळातल्या बिरुदेवांनी ही यश मिळून बहिणीनं दाखवलं.
हम्म. टाका.
त्या बहिणीला सुद्धा मला भेटावं असं कितीतरी दिवसापासून वाटत होतं, त्या बहिणीला सुद्धा भेटून नतमस्तक होता आलं आणि त्या बहिणीची सुद्धा ओटी खणा नारळानं भरलं. कारण या ठिकाणी, कारण या काकूबाई म्हणजे बिरोबाचा भाऊ, बिरोबाची बहीण माकूबाई, म्हणजे माकूबाईचं उदाहरण सुद्धा त्याच्या बहिणीला देता येते. त्याचं कारण असं आहे की ही सगळी सिद्धपुरुष माकूबाई ही आमच्यातली धनगरातली परंपरा, ही बहीण सुद्धा माकूबाई या ठिकाणी म्हणजे मायका ह्या सगळ्या गोष्टी भावाच्या कसं ओळीला दाटून येतात. म्हणजे आमच्या सिद्धपुरुषापासून आमच्या बिरोबा, खंडोबा, नागोबा हे सगळे यांच्या बहिणी आहेत. म्हणजे मायक्का बिरोबाची बहीण कशी बहीण चिंचणीला गेली तशी ही बहीण सुद्धा बिरोबाची, म्हणजे खऱ्या अर्थानं या बहिणीचं सुद्धा दर्शन घ्यावं, त्या बहिणीला पण भेटावं, यासाठी dhangar समाजातले एक प्रतिनिधी म्हणून ओबीसी व्हीजेएनटीचा प्रतिनिधी म्हणून इथं आलो साहेब पांढरे साहेब.
अ, निश्चितच अ, यावेळेस तुम्ही बिरदेव डोणे साहेबांशी देखील चर्चा केली, त्यांचं देखील तुम्ही कौतुक केलं, त्यांच्या पाठीवरती देखील शाबासकीची थाप मारली.
आणि शिंदे साहेबांचा मेसेज तुम्ही त्यांना दिला, काय चर्चा झाली?
नक्कीच मी साहेबाला सांगितलं, साहेब मी राज्याच्या राजकारणामध्ये काम करताना राज्याचा अध्यक्ष आहे, मी चांगल्या पद्धतीनं काम करतो, निश्चितपणे राजकीय विषयात काम करत असताना आम्ही पण राजकीय कुठल्या पदावर येऊ, तुम्ही प्रशासनात आहे म्हणून आपल्या नवा maharashtra असेल किंवा जो देशात विषय आहे तर तुम्ही प्रशासन आणि आम्ही राजकारण या दोन्ही गोष्टीतून आपण राज्याला समृद्ध करू, देशाला समृद्ध करू.
एक मिनिट.
हा साहेबांना मी डायलॉग केला आणि साहेबांना खूप आवडलं. नक्कीच मी राजकारणात म्हणजे माझ्या प्रयत्नातून क-, माझ्या कष्टातून मी राजकारणामध्ये निश्चितपणे यशस्वीकडे वाटचाल करणारच आहे आणि बिरदेव डोणे साहेब तर तो यशस्वीचा टप्पा पार केलेला आहे.
हो
म्हणून बिरदेव डोणे साहेब dhangar समाजातून येतात, मी dhangar समाजातून येतोय, म्हणून राजकीय दृष्ट्या मी आणि बिरदेव साहेब प्रशासनामध्ये निश्चितपणे आगामी काळामध्ये या dhangar समाजातल्या माणसांना सुद्धा किंवा इथल्या ओबीसी व्हीजेएनटी वंचित माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न करू, असाच डायलॉग मी त्यांच्याशी केला आणि ते संवाद त्यांनी खूप छानपणे माझे संवाद पुढे ठेवला आणि करूया असं ते मला बोलले.
टाईप ट्रेनिंगला. हा हा
तुमचा पाहुणचार डोणे कुटुंबियांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केला.
ते सरांचं सत्काराचं घ्या, मध्ये बसवा तिथं.
बिरुदेवाचे आई वडील तुमच्याशी काय बोलले?
बिरुदेवाचे आई वडील खूप साधे भोळे आणि अत्यंत उदार अंतकरणाने खूप प्रेमळ आहेत. ती आईच खऱ्या अर्थानं आईला भेटताना चांगलं वाटलं आणि मी जे सत्कार म-, केला किंवा त्यांचं खणा नारळानं ओटी भरली ते भावूक झाल्या, त्यांच्या मनामध्ये कंठ दाटून आला आणि तमाम राज्य आता बघेल तुमच्यातूनच की कंठ दाटून आला, अश्रू आले, आनंद अश्रू आल्या की हे आनंद अश्रू आवरता आले. तिथं दोन महिला होत्या, त्यांच्या आनंद अश्रू आले, मला आनंद अश्रू आल्या. म्हणजे ह्या सगळ्यामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये खूप माझं त्यांनी स्वागत केलं आणि असं कुठलाच लवशे लवलेश आणि त्यांच्या सगळ्या परिवाराच्या ह्याच्यावर अहंकार मला दिसला नाही की आमचा कोणतरी साहेब झालाय.
जरा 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 पाठीमागे.
अजूनही ती माझी साधी भोळी माणसं तशीच आहेत. खरंच ईश्वर यांना खूप आयुष्य देवो असं मी परत तुमच्या वतीनं तमाम, अ, राज्यातल्या जनतेच्या वतीनं इथं प्रार्थना करतो बाळूमामाला. आणि शेवटचा.
एक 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 चांगली गोष्ट आहे. तर माननीय श्री बाळासाहेब किसवे सरांनी आपल्याला सांगितलं की त्यांचा दौरा कशा पद्धतीनं सुरू आहे. maharashtra मध्ये या दौऱ्याला घवघवीत यश मिळते, प्रचंड मोठा प्रतिसाद त्यांना मिळतोय. त्यातच आज ते कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले असता यमगे या ठिकाणी आले आणि त्यांनी माननीय श्री बिरदेव डोणे साहेबांची भेट घेतली, त्यांच्या आईवडिलांची भेट घेतली, आईची आणि बहिणीची खणा नारळानं ओटी भरली. हा सगळा सत्कार सोहळा पाहत असताना हा सगळा सोहळा पाहत असताना हृदय भरून आलं, मन भरून आलं. खरोखरच केसवे साहेबांना आपण सर्वांनी धन्यवाद दिले पाहिजेत. इतक्या व्यस्त वेळापत्रकातून देखील ते आपलं कर्तव्य समजून, आपली जबाबदारी समजून ते या ठिकाणी आले आणि त्यांनी डोणे साहेबांची भेट घेतली आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी, त्यांच्या करिअरसाठी त्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. यामुळे मी पुन्हा एकदा केसवे साहेबांचे अभिनंदन करतो, त्यांनाही धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare, कोल्हापूर जिल्ह्यातले यमगेहून. जय मल्हार, जय भारत.